तर आता तुमच्या तुमचं नाव सांगा.
हनुमंत तलवारे, मांजरी.
हनुमंत, गाव मांजरी. हां, तर मला सांगा, तुमचा मोठा पण प्लॉट आहे, मोठ्या प्लॉटमध्ये पण आपण गेलो, काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या.
हो,
त्यानंतर जे आता लागवडी बऱ्याच केलेत, आज मला वाटतं तुमच्या ला प्लॉटमध्ये हा तिसरा चौथा प्लॉट आहे. तर तुम्हाला आज सकाळपासून जे आपण तास दीड तास झाला असेल, तुम्हाला माहिती कशी वाटली?
एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे.
हां
ज्या त्रुटी आमच्याकडून लावण्यामध्ये झालेल्या आहेत त्या सर्व त्रुटींची तुम्ही चांगल्या प्रकारे शंका निरसन केलेलं आहे.
हां हां
तुम्ही नवीन गोष्टी पण सांगितल्यात ज्या आम्ही आता फॉलो करू. तुम्ही काही औषधी सांगितल्यात ज्या काही आपण क काय पेस्टिसाइड्स वगैरे जे काही आहेत ना ते पण आपण लावून घेऊ आता यावेळेस.
हां बरं, म्हणजे तुम्हाला ह्याच्याबद्दल काय म्हणायचं, म्हणजे लागवड करण्यापूर्वी गोष्टी माहीत असणं किती?
खूप हे काय आहे आमच्या इकडं काय आहे, शासनाच्या योजना असतील किंवा काही व्यवस्थित प्रकारे समजावून सांगणारं कोणी नाही आहे.
हां
एकदम नॉलेज कमतरता आहे. शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारचं खत वा बोगस दिलं जातं, एक्सपायर झालेले दिले जातात. शेतकऱ्यांना फक्त शेतकऱ्यांना फक्त एवढंच माहिती आहे की त्या कृषी जे काय म्हणते त्याला ते दुकान, हां, कृषी विक्रेते असतात ते जे दिलेत ते तर तसंच देणार ते.
विक्रेते, हां हां
त्यांना त्यांच्याकडे एखादा स्वस्तातलं काहीतरी प्रोडक्ट घेणार, चीप कंपनीचं, एखाद्या लोकल कंपनीचं तेच टाकणार.
बर हां हां हं, हं.
त्याच्यातून काय भेटतंय आउटपुट शेतकऱ्यांना माहीतच नाही मुळात.
नाही तर नाही,
त्याच्यामुळं त्याचं सगळ्यात मोठं नुकसान त्या ह्याचं होतं, शेतकऱ्याचं नुकसान.
शेतकऱ्यांचं होतं. शिवाय आणि बेसिक गोष्टी ज्या ला म्हणजे आता तुमच्या भागात मी कालपासून फिरतोय, जवळ नांदेड, नायगाव, लोहा झाला, नांद लातूर झालं, मग तुळजापूरपासून आलो होतो, हां खंडाळा वगैरे पण होतं, त्यानंतर नांदेडला पण गेलो. तर बऱ्याच ठिकाणी कुठं फळबाग नाही, कुठं बांधायला पण आम्हाला मला जास्त झाडं बघायला मिळणार नाही. पण त्या परिस्थितीत तुम्ही काय तर नवीन प्रयोग केला आहे केला आहे फक्त प्रयोग करण्यापूर्वी थोडंसं नव्हतं.
आम्ही प्रयोग केला आहे पण आम्हाला त्याचा आम्हाला बेसिक नॉलेजच नाही आहे.
हां,
आम्हाला त्यात फक्त आम्हाला एवढं माहिती आहे की फळबाग लावायची, कसं लावायची, काय लावायची, त्याच्यात खाली जमिनीत कोणती जमिनीची काय क्षमता आहे, काय ते सगळ्या गोष्टी काहीच काहीच नव्हतं.
लावायचे, मशागत कशी करायची किंवा हां ते म्हणजे पूर्व लागवडीची पूर्व पूर्वतयारी माहीत नसल्यामुळं अडचणी आल्या.
डायरेक्ट आम्ही घेतले आंबे, आंब्याचे असे तुम्ही नर्सरीवाले आजकाल विकतायत, तर आम्ही घेतले की बाबा काहीतरी लाव लावलं पाहिजे म्हणून लावले जस्ट. पण आता आम्ही त्यात तुम्ही खूप चांगली माहिती दिलेली आहे.
हां
तुम्ही आता ह्याच्यानंतर जितकी शेती करायची ते आम्ही तुमच्या ह्याच्यानं फॉलो करून आम्ही लावून घेऊ. आता जे अजून आम्हाला हजार दोन हजार झाडं लावायची तर तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं आहे का पाणी निचरा होण्यासाठी किंवा झाडाची खाली मुळ्या जाण्यासाठी ज्या प्रकारे तुम्ही सांगितले खड्डा कसा करायचा, तर त्या प्रकारे खड्डे करून आम्ही त्या लावून आता झाडे मोठं करू आम्ही.
हं, हं, हं. म्हणजे या पहिल्या लागवडीत ज्या काही तुमच्या चुका झाल्यात त्या दुरुस्त करून तुम्ही नवीन लागवडीत अप्लाय कराल.
चुका झाल्या त्या दुरुस्त करू शंभर टक्के. येस,
धन्यवाद. तुम्ही जे तुम्ही जे काय आता नवीन प्रयोग करता त्यासाठी शुभेच्छा.
thank you.
मामा, अजून काय तुम्ही इकडे कसं काय वळाला? ह्याच्या अगोदर तुम्ही कोणती कोणती पिकं करत होता?
आम्ही दुसरं कोणतं नाही हायब्रेड.
Hybrid
hybrid.
सोयाबीन, तूर, मूग.
सोयाबीन, हायब्रेड, तूर, मूग. येस.
मग फळबाग लावू कसं काय वाटलं तुम्हाला?
ते आम्हाला जर इच्छा झाली जरा लावायची बघायची.
ह्याच्या अगोदर कुठं बघितलेत का?
नाही नाही, कुठेच नाही आपण बघायला.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही बघितले असता बागा लावायच्या अगोदर तर तुम्हाला मग माहीत झालं असतं.
हां, तर आम्हाला सगळं माहिती होणार.
मग तुम्ही मग नवीन शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे लावायच्या अगोदर?
हां, आम्हाला काय माहितीच नाही मुळे तर.
कोणत्या फळबागाला?
हा, अगोदर जिथं लावले कुणी तिथं जायचं, माहिती घ्यायची आणि मग लागवड करायची.
हां, माहिती आम्ही माहितीच घेतली नाही.
हां, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला नवीन लागवड करायची असेल तर नक्की आपल्या चॅनलला भेट द्या, ज्यामध्ये कलम बनवण्यापासून, खड्डे काढण्यापासून, लागवड कशी करायची, को छाटणी कशी करायची, कोणती खतं द्यायची, फवारण्या कोणत्या करायच्या, माल कसा काढायचा, म्हणजे पिकलेला माल कसा ओळखायचा, तिथून पुढून तिथंपर्यंत सर्व माहिती आपल्या चॅनलला आहे. त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.